आपल्या महाराष्ट्रात मस्त असे मराठमोळे फराळाचे पदार्थ केले जातात. तर असाच एक खमंग खुसखुशीत पदर सुटलेला म्हणजे भरपूर पदर सुटलेल्या शंकरपाळीची रेसिपी आज आपण करणार आहोत.
सम्राट मैदा घेत यात ओवा, मीठ आणि गरम तेलात LG बांधानी हिंग घालायचं आणि हे मोहन या मिश्रणावर घालायचं आणि मिसळायचं आणि कोमट पाण्याने मळत ह्याचा घट्टसर गोळा तयार करायचा आणि हे पीठ मुरवून घ्यायचं. आता मसाला करण्यासाठी तिखट, जिरेपूड, चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ मिसळायचं. झाला आपला मसाला तयार. आता अशा प्रकारे तयार पिठाची पातळ पोळी लाटायची. वर साजूक तूप, कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आणि अशी घडी करायची आणि परत सेम प्रोसेस करायची आणि अशी पोळी लाटायची आणि याची शंकरपाळी पाडायची. आता गरम तेलात मध्यम आचेवर तळायची आणि यावर तयार केलेला मसाला घालायचा. झाली आपली मसाला शंकरपाळी तयार.
आज काय बनवूया, सोमवार ते शुक्रवार दुपारी 1 वाजता सोनी मराठीवर.